प्रचाराच्या निमित्त उदगीरमध्ये होत असलेला दौरा आणि आपण पाहताय की भारतीय जनता पार्टी निवडणुका आली म्हणून तयारी करत नाही. भारतीय जनता पार्टी गेले 2 वर्षापासून बूथ रचनेपासून ते जिल्हा लेवलपर्यंत या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक रचना, संघटनात्मक बांधणी पूर्ण झाली आणि आमच्याकडे प्रचारासाठी मुद्देच एवढे की या ठिकाणी लोकांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. आपण पाहताय की सामान्य माणसापासून ते उच्चवर्णीयापर्यंत या ठिकाणी माननीय मोदी साहेबांनी प्रत्येक वर्गाचा विकास या ठिकाणी केला आहे. सबका साथ सबका विकास या अनुषंगाने प्रत्येक जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन त्या लोकांचा, उपेक्षित वंचित लोकांचा सुद्धा विकास करण्यामध्ये माननीय मोदी साहेबांना यश आलेलं आहे. आणि याचाच भाग म्हणून आपण पाहताय की लातूर लोकसभेचे उमेदवार आदरणीय सुधाकररावजी श्रृंगारे साहेब यांची 5 वर्षाची कारकिर्दी पाहता यांना भारतीय जनता पार्टीनं पुन्हा एकदा लातूर लोकसभेचा उमेदवार या ठिकाणी केलेला आहे. आणि आदरणीय श्रृंगारे साहेबांनी सुद्धा लातूर जिल्ह्यासाठी विधायक असे कामं या ठिकाणी केलेले आहेत. आपण जे रस्ते पाहताय त्या रस्त्यावरून आपण पत्रकार महोदय आलात, ते रस्ते पूर्ण लातूर जिल्ह्यामधला असा एकही तालुका तुम्हाला दिसणार नाही की तो नॅशनल हायवे पासून वंचित आहे. प्रत्येक तालुके या ठिकाणी नॅशनल हायवेमध्ये जोडण्यामध्ये खऱ्या अर्थानं कोणाचा लातूर जिल्ह्यामध्ये वाटा असेल तर ते आमचे खासदार सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांचा आहे. नॅशनल हायवेचे रस्ते असतील, पाण्याची जलजीवन मिशन अंतर्गत जवळपास 700 पेक्षा अधिक गावामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कामं या ठिकाणी चालू आहेत. रस्ते असतील, पाणी असेल, रेल्वेचा बोगीचा कारखाना असेल, पिटलाईन असेल जी की मराठवाड्यामध्ये दुसरी आहे. रेल्वेसाठी या ठिकाणी पिटलाईन या ठिकाणी अतिशय महत्वाची होती. रेल्वेसाठी गॅरेज महत्वाचं होतं. लातूर पुणे इंटरसिटीचा विषय असेल, विदर्भवरनं जाणारी मुंबईची रेल्वे असेल, प्रत्येक विभागामध्ये आदरणीय खासदार साहेबांनी या ठिकाणी विधायक असं काम केलेलं आहे. CRF फंडाच्या माध्यमातून सुद्धा बराचसा निधी आमच्या उदगीरमध्ये दिलेला आहे. जिल्ह्यामधल्या प्रत्येक तालुक्यामध्ये सुद्धा निधी दिलेला आहे. कोविडच्या कालावधीमध्ये सुरुवातीच्या 2 वर्षामध्ये केंद्र सरकारनेच या ठिकाणी 2 वर्ष निधी या ठिकाणी कोविडसाठी लावला, पण उर्वरित 3 वर्षाचा निधी प्रत्येक गावाला, छोट्यातल्या छोट्या गावाला सुद्धा या ठिकाणी निधी देण्याचं काम केलेलं आहे. वेगवेगळ्या हेडच्या माध्यमातून.